अहमदाबाद प्रवासी विमान कोसळले, एक काळीज हेलावणारी दुर्घटना. ठिकाण अहमदाबाद, गुजरात. दिनांक बारा जून दोन हजार पंचवीस. विमान एअर इंडियाचं प्रवासी विमान. प्रवासी भारत एकशे एकोणसत्तर, ब्रिटन त्रेपन्न, पोर्तुगाल सात. आज अहमदाबादमध्ये एअर इंडियाचं एक प्रवासी विमान निवासी इमारतीवर कोसळल्याची भीषण घटना घडली. या अपघातात मोठ्या प्रमाणावर जीवितहानी झाली असून इमारतीचं मोठं नुकसान झालं आहे. अपघातामुळे संपूर्ण परिसरात आगीचा आणि धुराचा भडका उडाल्याने मदत कार्यात अडचणी येत आहेत. कमांडो, अग्निशामक दल आणि आपत्तीकालीन यंत्रणा जीव धोक्यात घालून मदत कार्य करत आहेत. अनेक प्रवासी गंभीर जखमी असून त्यांच्यावर स्थानिक रुग्णालयात उपचार सुरू आहेत. हा अपघात केवळ विमानाचा व इमारतीचा नव्हे, तर शेकडो कुटुंबांच्या आयुष्याचा ठरला आहे. या दुर्घटनेतील मृतांना श्रद्धांजली. जखमींना लवकर बरे वाटावे आणि बचाव कार्याला अधिक ताकद मिळो, हीच प्रार्थना. ग्रामीण तरुणांसाठी सुवर्ण संधी. हरिश्चंद्र मेडिकल फाउंडेशन, अकोले नर्सिंग कॉलेजमध्ये प्रवेश सुरू. विद्यार्थी व विद्यार्थिनी यांना आरोग्य क्षेत्रात करिअर घडवण्याची उत्तम संधी. कमी खर्चात उत्कृष्ट शिक्षण, शंभर टक्के नोकरीची हमी आणि अनुभवी मार्गदर्शन. ही तुमच्या उज्ज्वल भविष्यासाठी एक सुवर्णद्वार आहे. जी एन एम कोर्ससाठी प्रवेश सुरू. जागा मर्यादित. मोफत मार्गदर्शन, उत्तम हॉस्पिटल सुविधा, मुलींना वसतिगृह, नोकरीची हमी. वेळ घालवू नका, आजच संपर्क करा. चौऱ्याण्णव वीस पंच्याऐंशी साठ सोळा, त्र्याण्णव शून्य नऊ चौदा एकोणसाठ शून्य नऊ आणि शहाण्णव तेवीस ब्याण्णव एकाहत्तर सत्याहत्तर. पहिला विश्वास, शेवटची आशा. हरिश्चंद्र मल्टी स्पेशालिस्ट हॉस्पिटल, अकोले. सर्पदंश व इतर विषबाधा, डायलिसिस, लॅबवर ब्लड स्टोरेज, रक्तसाठा, स्त्रीरोग, बालरोग, चोवीस तास सेवा, स्वच्छ व सुसज्ज सुविधा, कॅशलेस उपचार, महात्मा ज्योतिबा फुले योजना अंतर्गत रुग्णसेवा. डॉक्टर एम के भांडकोळी, डॉक्टर सौ ज्योती भांडकोळी. जी एन एम कॉलेजचे ॲडमिशन सुरू. हरिश्चंद्र मेडिकल फाउंडेशन, आरोग्य सेवेची सुरुवात इथूनच. हरिश्चंद्र हॉस्पिटल, जीव वाचवण्याचं ठिकाण. संपर्क ब्याण्णव सव्वीस बावन्न साठ सोळा.